नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. आज मी तुम्हाला वटपौर्णिमेनिमित्त काही उखाणे सांगणार आहे. आता उखाणे असे आहेत, ते उखाण्याला आपण लवकरच सुरुवात करू. सावित्रीने नवस केला, सावित्रीने नवस केला, पती मिळावा सत्यवान, पती मिळावा सत्यवान, रावांची राणी झाले मी भाग्यवान, रावांची राणी झाले मी भाग्यवान. आता उखाणा आहे दुसरा. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी, रावांची आणि माझी लाखात एक जोडी. आता उखाणा आहे तिसरा. महादेवाची पूजा करते वाकून, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेला, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेला, तुमचा मान राखून. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, मंगळसूत्रात डोरलं, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं, रावांचे नाव माझ्या हृदयात कोरलं. आता उखाणा आहे चौथा. अलंकारात अलंकार मंगळसूत्र मुख्य, अलंकारात अलंकार मंगळसूत्र मुख्य, रावांचा आनंद हेच माझे सख्खे, रावांचा आनंद हेच माझं सख्खे. पैठणीवर शोभते, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. आता उखाणा आहे असा. सोन्याच्या ताटात, सोन्याच्या ताटात खडीसाखराची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. रामाने राज्य दिले, रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, भरताने नाकारले, रावांच्या जीवावर वटपौर्णिमेच्या पूजाचे सौभाग्य मी स्वीकारले, रावांच्या जीवावर वटपौर्णिमेचे पूजाचे सौभाग्य मी स्वीकारले. वटपौर्णिमेला करते वडाची पूजा, वटपौर्णिमेला करते वडाची पूजा, मारते फेरी, मारते फेरी, रावांचं नाव घ्यायला मला नाही चोरी, रावांचं नाव घ्यायला मला नाही चोरी.